नमस्कार. इथं ऊस आहे, इथं उडीद काढाय चालू आहे बघा, आंतरपीक. बघा ही उडीद आहे बघा, उडीद. तर ह्याच्या अगोदर व्हिडिओ टाकला होता आम्ही, उसातून आंतरपीक उडीद. तर ही किती महिन्यात काढा आला?
अडीच महिन्यात.
अडीच महिन्यात काढा आलेला आहे. तर ह्याला बी किती लागलं होतं? बी
दोन किलो पेरलाय.
दोन किलो.
हा.
कशाने पेरला ही?
हे हाताच्या यंत्राने पेरलाय.
हाताच्या यंत्राने.
हा, आंतरपीक ऊसात घेतलेला आहे.
बर, ह्या बियाला खर्च किती आला बियाला?
आणि अडीच महिन्याचं पीक आहे, आम्ही काढायला लागलोय उडीद.
बर,
तर ह्याला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत.
भरपूर लागले ते का?
हो, हम्म.
उसातून आंतरपीक पहिल्यांदाच आहे ना?
पहिल्यांदाच आहे.
तरी ह्यांनी पहिल्यांदाच घेतलेलं आहे बघा हे उडदाचं पीक.
आणि अडीच महिन्याचं ऊस पण आमचं डोक्याला लागतंय, ऊसाला काय परिणाम झालेला नाही.
हा, डोक्याला लागतंय असं यांचं म्हणणं आहे.
हा.
दाखवा बरं जरा डोक्याला आहे का नाही नेमकं ती.
हो.
हा, असं वर घ्या शेंडा जरा.
हम्म.
ही अडीच महिन्याचा ऊस आहे तो का ती त्यांचं पाक हाय म्हणायचं, उंची भरपूर.
हो का. ऊसाला कुठलाही परिणाम झालेला नाही आणि उडदाचं पीक एकदम घसघशीत आलंय.
हा, असं आलंय काय?
हा, जैविकची औषधं वापरलेत आम्ही ह्याला.
जैविकची औषधं वापरली, फवारणी किती केली ह्याला?
ह्याला एक फवारणी केली आणि जमिनीतनं औषध सोडलंय.
ह्याला कुठं सोडलं? ही तर बोधावर दिसतंय तुम्ही,
ह्याला नाही सोडलं, ऊसाला सोडलंय.
म्हणजे तुम्ही ऊसाला औषध टाकलं होतं म्हणायचं.
हा, आणि ह्याला उडदाला फवारणी केली ती.
बरं, ग्रीन प्लॅन्ट कंपनीची ती बा औषधं फवारली होती ह्यानी.
हा,
आणि असा उडीद आहे बघा. बी किती लागलं होतं?
दोन किलो.
दोन किलो. खर्च किती आला?
एक एकर आहे ऊस, निम्मा पेरलाय.
हा, निम्मा पेरला आहे, पण खर्च किती आला बियाला?
खर्च काय पाचशे रुपयाचं दोन किलो बी आणि अं, ते हाताच्या यंत्राला शंभर रुपये भाडं दिलंय.
म्हणजे सहाशे रुपयांचा टोटली खर्च झाला आहे.
हा.
फवारणी तर ती उसाला बी फवारला असं औषध मग, म्हणजे एका दोन कामं करून टाकलेली आहे ती.
हा, ऊसाला पण फवारले. हा.
अंदाज किती होईल तरी उडीद?
आणि अंदाजे होईल दोन अडीच क्विंटल होईल.
तर ह्यांचं म्हणणं आहे बघा दोन अडीच क्विंटल उडीद होईल असा ह्यांचा अंदाज आहे. आणि ऊसातील आंतरपीक आहे बघा ही. तरी ह्यांचं ही ऊसातील आंतरपीक उडीद ही सक्सेस झालेला आहे बघा. ही शेंगा वाळलेली आहे त्या, आणि ऊसाच्या उंचीच्या वाढीसाठी किंवा कशासाठी काही सुद्धा परिणाम झालेला नाही.
उलट उडदातला ऊस चांगला आलाय.
उलटा मग ह्यांचं म्हणणं आहे की उडदातलाच ऊस चांगला आलेला आहे.
आम्ही भुईमुग पण लावलाय थोडा, तरी उडदातला ऊस एक नंबर आलाय.
हां, ह्याचा पाला वगैरे म्हणजे पडतोय आणि खत खत होतोय म्हणायचं थोडक्यात. हा, खत म्हणजे ह्या पाल्याचा खत होतोय.
हम्म.
तरी अशा प्रकारे ह्यांचा खर्च आलाय म्हणते ही काहीतरी सहा सातशे रुपये, आणि त्या बाटल्याला एक काहीतरी चार पाचशे गेला असेल की.
हा.
एक पाचशे रुपये. एक उडदासाठी तसं बघायला तर सातशे आठशे रुपये धरून चाला.
छोट्या बाटल्या फवारल्यात, नाही तर गिरायक म्हणते तुमच्याला म्हणलं की.
नाही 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 नाही, गिरायकाचा विषय नाही हो.
आम्ही छोट्या बाटल्या फवारल्या होत्या उडदाला.
हां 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 बरं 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 चालतंय. तरी ही बारक्या बाटल्या फवारल्या ते ह्यांनी आणि अशा प्रकारे ऊस आहे. आणि यांचं म्हणणं आहे बघा, ती याची उंची आहे एक पाच सात फूट आहे.
भरपूर ऊस भरपूर या, फक्त अडीच महिन्याचा आहे.
अडीच महिन्याचा ऊस आहे.
उडीद पण अडीच महिन्यात निघतो आणि ऊस पण अडीच महिन्याचाच आहे.
ही अडीच महिन्याचा ऊस आहे, अडीच महिन्याचा उडीद.
हो का, डोक्याला लागतंय बरोबर.
या डोक्याला लागतंय बघा, यांच्या डोक्याचे वर दिसतंय किंवा काय काय बरोबर आहे का ना? शेंडा तर डोक्याच्या वर दिसतंय.
हा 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 हा.
म्हणजे एक चार पाच कांड्यावर ऊस आहे यांचा बघा सध्या तरी पण. नमस्कार.